केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज आमचा योगच म्हणावं लागेल की बाबाजी आले आणि पुरुषोत्तम दादांनी सांगितलं, हे पुरुषोत्तम दादावर का आधी की तुम्हाला यायलाच लागेल. ते म्हणले पुरुषोत्तमचे दादा महाराजांचं पण कीर्तन आहे. म्हणलं आता हे तर खूप योग जुळून आलाय. आजचा भाई केशवरावजी धोंडगे साहेबाच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आम्हालाही योग आला त्यांना आदरांजली वाहण्याचा. बाबाजींचं पुरुषोत्तमजी पाटील महाराजींचंही आज दर्शन झालं. बाबाजी जे बोलले की समाजाची सेवा पुरुषोत्तम दादांनी करावी, मी त्यांना दीड वर्षापासून बघतो. मला नाही वाटत की ते तसुभरही मागे सरकतील म्हणून समाजसेवा करण्याच्या बाबतीत, कारण खूप चिकाटीनं काम करतात. त्या राजकारणा फाजकारणाबद्दलचं मला का माहीत नाही हो त्यांच्याबद्दल, पण आम्ही त्यांना जे बघितलं समाजसेवा आणि समाजसेवाच त्यांच्याकडून होताना आम्ही बघितली. आपल्याही पुढील कार्यास आजपासून शुभेच्छा. या व्यासपीठ हे वारकरी संप्रदायाचं, या वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावरून आणि या धर्ममंडपाच्या व्यासपीठावरून तुम्हाला जे ऐकायचं ते मी बोलणार नाही, कारण एक एवढीच अशी जागा आहे आता या पृथ्वी तलावरती वारकरी संप्रदायाचं एकच असं व्यासपीठ राहिलं की तर सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतायत. या व्यासपीठावरती जातीवाद करायचा नाही आणि आपण येऊ सुद्धा द्यायचा नाही. जो कोणी बोलन, मी जरी असलो तरी त्याला डायरेक्ट व्यासपीठाच्या खाली उतरायचं, कारण या पृथ्वी तलावर आपल्याला संस्कार द्यायला आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना गुन्ह्या गोविंदांना नांदायला एवढंच वारकरी संप्रदायाचं एकच आता व्यासपीठ राहिलं. इथं जातीवाद नाही येऊ द्यायचा. मी इथून आरक्षणाच्या विषयात किंवा कोणत्याच विषयात या व्यासपीठावरून बोलणार नाही. दुसरे खूप व्यासपीठ आहेत तिथून आपल्याला बोलता येईल, पण एक आमंत्रण मात्र तुम्हाला नक्की देईल. शेवटी पंचवीस जानेवारीला आमरण उपोषण अंतरवालीत होत आहे.
आपल्या सगळ्या मायबाप बांधवांनी पंचवीस जानेवारीला आंतरवालीला साथ आणि आशीर्वाद देण्यासाठी सगळ्यांनी यावं ही सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे. आरक्षण म्हणजे जातीवाद नाही आहे. वारकरी संप्रदाय सांगतो अन्यायाच्या विरुद्ध लढलं पाहिजे. एका गरीब समाजावरती आरक्षणामुळे अन्याय होतोय म्हणून आपण आरक्षण मागतोय. ती राज्याची आणि केंद्राची सुविधा आहे, ती जातीवाद अजिबात नाही आहे, म्हणून आपण आरक्षण मागतोय. पुन्हा याच धर्माच्या आणि वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावरून एक विनंती आहे की आपलं एक कुटुंब आहे, हिंदू धर्माचं हिंदू हे एक कुटुंब आहे. या कुटुंबात सगळ्या अठरा पगड जाती आल्या. हिंदू जर आपलं एक कुटुंब आहे तर या कुटुंबातल्या मराठ्यांना सुद्धा त्याच्या बरोबरीचा हक्काचा वाटा द्या. आम्हाला जातीवाद करायचा नाही आणि कधी हो पण द्यायचा नाही, पण जर हिंदू कुटुंब आहे तर त्या कुटुंबात एक मराठ्यांचं गरिबाचं लेकरूसुद्धा आहे, त्यालाही आरक्षण देताना विरोध करत जा जाऊ नका. कारण कोणाच्या तरी लेकराला आयुष्याची भाकरी लागणार आहे, कोणाच्या तरी लेकराला त्याच्यापासून भविष्य घडवायचं आणि माझ्या गोरगरिबांच्या लेकरांनी तुमचं केलं तरी काय. म्हणून हिंदू धर्मातला आपल्या सगळ्या अठरा पगड जातीचं हे कुटुंब आहे आणि मराठा ही एक कुटुंबाचा भाग आहे, त्याच्याही लेकराला आम्ही आरक्षण मागतोय. आपण सगळे एकच आहेत, परंतु लढाई मात्र जातीवादाची नाही, ही आरक्षणाची. पुन्हा एकदा या भाई केशवरावजी धोंडगे साहेबाच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्या सगळ्या भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. पुढं बी कुठंतरी आम्हाला माळेगावला पण जायचं आहे आणखी आणि लोह्या.